नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे एक स्पेशल व्हिडिओ आहे की यासाठी आहे की आतापर्यंत आपल्याला किती पेमेंट आलं, कधीपासून आलं, नेमकं यूट्यूबचे जे हे चॅनल कशामुळे चालू केलं, त्याच्या मागचा काय उद्देश होता आणि यूट्यूबहून खरंच किती पैसे मिळते आणि हे कोणी कोणी करायला पाहिजे आणि ह्या त्यासाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे. बरेच मुलं, बरीच जणांच्या कल अंगी कला असतात, काही वेगवेगळे गुण असतात, कोणी गायन करतंय, कोणाला वाजवण्याचा छंद असतो, काय असे वेगवेगळे प्रकारचे छंद असतात आणि आपला छंद जोपासून त्यामधून आपण पैसे सुद्धा कमाई करू शकतो. याची एक प्रेरणा बऱ्याच जणांना मिळणार आहे. मात्र बरेच मित्र असतील, काही नातलग असतील किंवा तुम्ही हे व्हिडिओ करता, तुम्हाला याचा फायदा काय, हे कशामुळे करता, असं बऱ्याच जणांनी विचारलं. आता आपल्याला बऱ्याच दिवसापासून पेमेंट येत आहे, पण असं काही पेमेंट आलं म्हणून आपण काही व्हिडिओ बनवला नव्हता, कारण आपला उद्देश हा नव्हता की आपल्याला याच्यातून पैसेच भेटावं म्हणून. खरं तर सुरुवात कशी केली याची सर्व आपलं जर्नी जी झालेली आहे, जो प्रवास आहे माझा युट्यूबचा, हा सर्व मी सांगणार आहे आणि त्यामुळे याच्यातून <clears throat> बऱ्याच जणांना एक प्रेरणा सुद्धा मिळू शकते. आता ज्यांना घ्यायची, ज्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे, ते नक्कीच यामधून एक स्वतःसाठी चांगली प्रेरणा घेऊ शकतात. आता मित्रांनो, <clears throat> YouTube हे असं माध्यम आहे की यावर एक तर आपल्याला प्रसिद्धी मिळते, आपला एक चांगला अभ्यास सुद्धा होतो आणि या माध्यमातून आपल्याला पैसे सुद्धा मिळत असतात. आता तुम्ही बघत असताल यूट्यूबवर बरेच जण वेगवेगळ्या प्रकारची माहिती देत असतात, कोणी काहीतरी फिरायला गेल्यावर व्हिडिओ करतात, बरेचसे शेतकरी आहेत की आपल्या शेतामध्ये काय काय केले, आपण शेतात काय काय करतो, कोणती पिकं घेतो किंवा जी काही कामं करतो याचे व्हिडिओ बनवतात. काही ड्रायव्हर लोक असतात, कुठंतरी बाहेर फिरायला जात असतात, फिरायला गेल्यावर ते तिकडं कुठंतरी फिरण्याचे नवीन प्रेक्षणीय स्थळं, देवस्थानं असे दाखवतात आणि त्या माध्यमातून ते सुद्धा व्हिडिओ करत असतात. आता मित्रांनो, हे करण्यामागं ज्याचा त्याचा वेगवेगळा उद्देश असू शकतो, पण आपला उद्देश असा होता की आपल्या एक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळावी, शासनाच्या नवीन योजना असतील, शासनाचे जी आर असतील, अशी सर्व माहिती देण्याचा आणि एक आपल्याला प्रसिद्धी मिळावी. आपण कुठंतरी बाहेर गेलो की समजा पुणे, सोलापूर, नाशिक, धाराशिव, सातारा, नागपूर असं कुठंतरी गेलो आणि आपल्याला कोणीतरी भेटलं आणि त्यानं जर आपल्याला त्या यूट्यूबच्या माध्यमातून ओळखलं तर बस आपली तेवढ्या प्रसिद्धीसाठी म्हणून केलं आणि मग करता करता त्या माध्यमातून पैसे सुद्धा येत गेले. आता नेमकी याची सुरुवात कशी झाली?
तर तत्पूर्वी एक तुम्हाला सुद्धा विनंती करतो की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि तुम्हाला सुद्धा असं काही चॅनल करा वाटतं का नक्कीच कमेंट करा. नेमकं सुरू कसं करायचं, काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. आता सुरुवात अशी झाली मित्रांनो की माझं दुकान आहे आणि मी दुकानात बसत होतो. मला कॉम्प्युटरचा छंद आहे, कारण कॉम्प्युटरचं ज्ञान मी कुठं कॉम्प्युटर शिकायला गेलेलो नाही, काय नाही. ते माऊसचा जो कर्सर आहे तो नेमक्या जागेवर न्यायचा कसा हे सुद्धा मला येत नव्हतं आणि मी कॉम्प्युटर घरी आणलं होतं. आणल्याच्या नंतर ते वर्ष दीड वर्ष तसंच राहिलं, नुसतं मी आपला त्याच्यावर गेम खेळायचो आणि तेवढं काही लक्ष दिलं नाही. त्यावेळेस इंटरनेट नव्हतं, ही आहे दोन हजार सहा सातची गोष्ट. आणि मग इंटरनेट सुरू झालं, मग मी जी पी आर एसच्या माध्यमातून कॉम्प्युटरला इंटरनेट जोडलं. पहिलं जी पी आर एस होतं आणि त्या जी पी आर एसच्या माध्यमातून इंटरनेट जोडून मग मी त्या कॉम्प्युटरवर टी व्हीचे रिचार्ज असतील, नंतर मोबाईलचे रिचार्ज आले, हे असं सुरू केलं आणि मग कॉम्प्युटरचा छंद लागला आणि मग त्या माध्यमातून मी वेगवेगळ्या प्रकारची सर्चिंग त्यावर करायचो, नवनवीन माहिती भेटायची. कोरोना काळामध्ये बरेच युट्यूबर हे फोकसला आले, चांगली प्रसिद्धी मिळाली, त्यांना सुद्धा पैसे मिळू लागले आणि मग मला सुद्धा वाटलं की मला चला आपण दुकानात बसल्या बसल्या आपल्यालाही काहीतरी प्रसिद्धी मिळावी आणि आपल्या शेतकऱ्यांना माहिती देण्याचा आपण प्रयत्न करावा, कारण मला वाचण्याचा खूप छंद आहे. शासनाची माहिती असेल तर टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्या मी बसल्या बसल्या करत असतो आणि मग ती माहिती मी काढत गेलो आणि युट्यूबवर सहज म्हणून आपलं व्हिडिओ सुरू केले. त्यावेळेस आपलं काय असं एवढं चांगलं सेटअप नव्हतं, काय नव्हतं, उगा आपलं साधं करायचो. तुम्ही सुरुवातीचे व्हिडिओ बघितले तर. मात्र त्यानंतर इतके व्ह्यूज यायला चांगले लागले, कमेंट यायला लागल्या, लाईक करायला लागले, सबस्क्राईब सुद्धा वाढत गेले आणि मग वाढत चालल्याच्या नंतर एक पाचशे सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर मी थोडं यावर विशेष लक्ष दिलं आणि आज आपले कालच्याला छप्पन हजार सबस्क्रायबर झाले जवळपास दोन वर्षात. म्हणजे दोनच वर्ष झालं आपण खरं यावर मनातून काम करत आहोत. आणि हे करत असताना अगदी सहजरित्या कधीशी आपलं चॅनल मॉनिटाईज सुद्धा झालं हे सुद्धा कळालं नाही. त्यावरून पैसे कसे येतात, काय येतात, त्याचं सेटअप कसं करायचं काय हे काहीच माहीत नव्हतं, कारण आपण कोणाकडे काही शिकायला गेलो नाहीत, कोणाला काही विचारलं नाही. फक्त याच युट्यूबच्याच माध्यमातून युट्यूबवरच व्हिडिओ बघून हे सर्व सेटअप सुद्धा केलं आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर आपलं पेमेंट आलं.
आता आपल्याला पेमेंट बरेच दिवस झाले येत आहे, पण मी तसा काही पेमेंटचा स्पेशल व्हिडिओ केलेला नव्हता. आज एक बरेच जण विचारत होते मित्र हे किंवा तुम्ही करतात पण काय फायदा, कशामुळे करता काय, तर मला किती पेमेंट आलं काय आलं, तर बऱ्याच दिवसापासून येत आहे. आता माझ्या सुद्धा लक्षात नाही की किती आतापर्यंत पेमेंट आले, कारण आपण तेवढं काही पैशाला सुद्धा महत्व देत नाहीत. आपला आपण काम करत राहायचं एक महत्वाचं, एक माझा विश्वास यावर आहे, तुम्ही काम करत राहा, तुम्हाला नक्कीच त्या कामाचं फळ मिळत असतं. मात्र कोणतंही काम करताना मनातून करायचं, शंभर टक्के त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, मी मग जर्नी चालू केली, ते असं करत करत हे सगळं या स्टेपला आलो, पेमेंट सुद्धा चालू झालं. आता कालच माझ्या अकाउंटवर पेमेंट आलं आहे. महत्वाचं गोष्ट आहे मित्रांनो की यूट्यूबचं पेमेंट हे कम्प्लीट एकवीस तारखेला मेल येतो, तिकडून पेमेंट निघतं आणि बावीस तेवीस तारखेला आपल्या शंभर टक्के खात्यात येत असतं. शंभर डॉलरच्या वर जे बी पेमेंट झालं ते आपल्याला रेग्युलर भेटत असतं. त्यामुळं असं हे पेमेंट सुद्धा आलेलं आहे आणि दर महिन्याला येत राहतंय, एकदम आनंद सुद्धा भेटतो. यामुळे एक वाचनाचा छंद सुद्धा लागत असतो. त्यामुळे तुमच्या सुद्धा काही अंगी गुण असतील तर तुम्ही सुद्धा असं करू शकता. आता महत्वाचा मुद्दा मित्रांनो की आपल्याला किती पेमेंट आले आणि आतापर्यंत किती पैसे आले. तर मित्रांनो, हे पेमेंट येणं याला महत्व नाही, आपल्याला यामध्ये किती आनंद मिळतो याला सुद्धा तितकंच महत्व आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी सहजरित्या हे आपण करू शकतो. यासाठी काही वेगळा काही खर्च करण्याची गरज नाही, कारण प्रत्येकाकडे मोबाईल आहे. वेगळं काही टाइम देण्याची गरज नाही, कारण बरेच जण उगाच रील पाहत बसलेले असतात, फेसबुक पाहत बसलेले असतात. मग त्याच वेळेत आपण हे अगदी सहजरित्या करू शकतो. जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, त्याबद्दल सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याला त्याबद्दल आता सर्व माहिती झालेली आहे. तर तुमची जर इच्छा असेल तर ते सुद्धा मी आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यातले त्यात मला वाटतं की जे शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतात सहज आपण बसतो तर आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, कुठेतरी आऊत उभं केल्यावर आपलं ठेपा घेतो पेरणी करते वेळेस असे, किंवा आपण शेतामध्ये काही नवनवीन बदल केले असतील ते सुद्धा आपण करू शकतो. आणि पुन्हा एक महत्वाचं सांगायचं मित्रांनो की जर काही प्रगतशील शेतकरी असतील ज्यांनी नवनवीन प्रयोग आपल्या शेतामध्ये केलेले आहेत, असे जर प्रयोग आपल्याला तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या सुद्धा या गोष्टीला प्रसिद्धी मिळावी तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या जे काही नवीन प्रयोग शेतीमध्ये केलेले असेल त्याची प्रेरणा इतर शेतकऱ्यांना मिळावी त्याबद्दल सुद्धा आपण तो व्हिडिओ करूया. मी तुमच्याकडे येईल, तुमच्या शेतात आपण तसा व्हिडिओ करू आणि तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी देण्याचं काम करू.
कारण तुमच्या काहीतरी नवीन प्रयोगामुळे तुमचं शेतीमध्ये उत्पन्न वाढलेलं असेल तर तुमची प्रेरणा इतर शेतकऱ्यांना सुद्धा मिळेल आणि आपल्या शेतकऱ्यामध्ये सुद्धा प्रगती होईल. शासनाच्या तर विविध योजना असतात, कधी राबवल्या जातात व्यवस्थित, कधी राबवल्या जात नाहीत. जसं आता कर्जमाफी देऊ म्हणले होते, अजून दिली नाही, ते सोडून द्या, कारण शासन आहे ते त्यांच्या व्यवस्थेप्रमाणे त्यांच्या सत्ता राखण्यासाठी ते त्यांच्या पद्धतीने चालत असतं. मात्र आपल्याला आपल्या स्वतःसाठी काहीतरी करावं लागतं आणि मनातून केलं तर शंभर टक्के त्याचा फायदा होत असतो. आणि असंच करत करत मी आज छप्पन हजार सबस्क्रायबरवर गेलेलो आहे. खूप चांगली गोष्ट आहे आणि हे झालंय फक्त तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं. त्यामुळं असंच प्रेम राहू द्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि आपले सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.